तीन रस्त्याचं भूमिपूजन माझ्या हस्ते पार पडलं पंडित पाटील वस्ती मंदिर नवीकरण करणे चोवीस लाख रुपये प्रकाश चपाटी ते रंगसिद्ध मंदिर चोवीस लाख रुपये आणि दलित वस्तीमध्ये रस्ता तयार करणे लाख रुपये या तिन्ही कामाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो या कार्यक्रमाला का उपस्थित सरपंच संभाजी लेंगरे गोपाळपूरचे सरपंच अरुण बनसोडे सर्व ग्रामस्थ ग्रामपंचायत सदस्य पाटील मतदार बंधू भगिनी आज आपल्या गावामध्ये सहा महिन्यापूर्वी मी आलो होतो त्यावेळी या तीन रस्त्याची प्रकर्तेनं मागणी आपल्या वस्तीवरती मी आल्यानंतर आपण मला विनंती केली होती की साहेब आमच्या अवस्था फार बिकट आहे आणि आम्हाला हा रस्ता कसलाही परिस्थित करून द्या त्यावेळेला मी आपल्याला शब्द दिला होता की पुढच्या वेळेला ज्यावेळेला मी येईल तेव्हा रस्त्याचं भूमिपूजन केल्याशिवाय राहणार नाही आणि आज सगळ्यात जास्त आनंद होतोय की आई भवानीचा नवरात्र उपवास चालू असताना मी आपल्याला जो शब्द दिला होता तो शब्द आज पूर्ण करून त्या का कामाचा का नारळ फोडला या सगळ्या गोष्टीचं समाधान आज मला आहे बांधवांनो आता शेकंटराव पवार म्हणाले परंतु मी या रस्त्याचं भूमिपूजन करत असताना भवानी मातेच्या मंदिरात दर्शन घेतल्यानंतर ना आपल्या या गावाच्या रस्त्याची अवस्था बघितली की रस्त्यात खड्डे आहेत का खड्ड्यात रस्ते आहेत हे समजत नाही बाराशे कोटी रुपयामध्ये चंद्रावरती यान गेलं परंतु तीन हजार कोटी रुपयाचा निधी हा मोहोळ मतदारसंघात आणल्याचा जो डांगोरा पिटवला जातो तो तो तीन हजार कोटीचा निधी गेला कुठ आज पूर्ण तीन किलोमीटरच्या रस्त्यावर जात असताना भयानक अशा पद्धतीचे हे रस्ता आणि बेगमपूरची जनता अशा खड्ड्यातल्या रस्त्यातून जात असताना आपण आत्मचिंतन केलं पाहिजे तीन हजार कोटी रुपयाचा निधी जर मोहोळ मतदारसंघासाठी आला तर मग हे रस्ते का झाले नाहीत हीच परिस्थिती वडदेगावला जाताना था होती ते वडदेगाव हा रस्ता अत्यंत खर्चर रस्ता बेगमपूरचे काही आपले वडदेगावचे काही लोक इथं आलेले बेगमपूर साठी सुद्धा एक कोटी दहा लाख रुपयाचा निधी देऊन आपण चार किलोमीटरचा रस्ता आणि दलित वस्तीमध्ये दहा लाख रुपये देऊन आपण सव्वा कोटी रुपयाचा निधी दिला वरकोट असल हराळवाडीचे सरपंच जिथ आहेत रामहिनीचे सरपंच जिथे येपतगावचे सरपंच आहेत सारे सरपंच मंडळी ही मोहोळ मतदारसंघातली सरपंच मंडळी आहे गावाचे प्रमुख म्हणून सरपंच आज काम करतो या सगळ्या सरपंचाला विचारा की प्रत्येक गावाला शेतकऱ्यांसाठी फक्त रस्ता करा बाकी सगळं काम बाजूला ठेवा कारण या जगामध्ये शेतकऱ्याला जर रस्ता दिला आणि शेतकऱ्याला जर पाणी दिलं तर या जगात शेतकऱ्यासारखा कुणीच सुखी नाही परंतु आज मोहोळ मतदारसंघ असेल आमच्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं या मोहोळ मतदारसंघामध्ये येतात आणि मग या सतरा गावाची जर परिस्थिती आपण पाहिली असेल पाटील साहेब तर अत्यंत भीषण अशी परिस्थिती आहे इथे माझ्या बरोबर त्या सतरा गावातले दोन सरपंच बसलेले आहेत गुळदवाडीचे सरपंच होणकळ साहेब नेपतगावचे सरपंच पांडुरंग परका आणि मग या सरपंचांना विचारा की या गावामध्ये आपल्या सतरा गावामध्ये काय परिस्थिती आहे जी परिस्थिती मोहनची आहे तीच परिस्थिती त्या सतरा गावाची आणि तीच परिस्थिती त्या उत्तर सोलापूरमधल्या चोवीस गावाची म्हणून बांधवान आज शेतकऱ्याची भयानक अशी परिस्थिती आहे तो शेतामध्ये पाऊस जर पडला तर गुडघ्या इतकं शिकलत ना शेतकऱ्याला गावामध्ये यावं लागत आणि मग जास्त पाऊस झाला तर तो, तो चार चार दिवस गावात येत नाही मग त्याच्या शेतामधला मान असेल त्याच्या शेतातलं दूध दुपलं असेल तो गावात आला तर मग तो, तो मार्केट मध्ये तालुक्यात जाईल पण तो गावातच नाही आला तर तालुक्यात कसं जाईल आणि म्हणून मग गेल्या तीन वर्षामध्ये सर्वप्रथम मी कधी डांबरी रस्त्याची मागणी केली नाही मी जे रस्ते मागितले ते शासन दरबारी फक्त शेतकऱ्याच्या बांधावरती शेतकरी पोचला पाहिजे आणि त्याच्या शेतातून तो त्या गावामध्ये आला पाहिजे म्हणून शेतीमध्ये असणारे पानक रस्ते खडीकरणाचे रस्ते असे म्हणून जवळजवळ शासनाकडून आपण चाळीस ते पन्नास कोटी रुपये विलासराव निधी आणला परंतु तिथं शासन कमी पडत होत त्यावेळेला मी एक सर्वसामान्य नागरिक परंतु सरकार दरबारी असणार माझं वजन माझं वजन मी माझ्यासाठी वापरलं नाही परंतु या मोह मतदारसंघा या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये जर रस्ता दिला पाणी दिलं तर हा शेतकरी समृद्ध झाल्याशिवाय राहणार नाही परंतु या तालुक्यातली परिस्थिती अशी होती की इथून आपला वडदेगाव पासून आमची सतरा गावं चालू होतात आज असेल आंबे चिंचोली असल पुद असेल फुळूदवाडी असेल नेपदगाव असल कोंडरकी असल आंबे असल असेल खरसोळी असल आणि भयानक अशा पद्धतीचे रस्ते शेतकरी मी जर शनिवार रविवारी फार्म हाऊस वर बसलो तर किमान शंभर निवेदन माझ्याकडे यायची की साहेब आम्हाला शेतापर्यंत रस्ता करून द्या मग सरकारकडनं जेवढे आणायचं तेवढं आपण आणा कारण माझ्याकडे कुठलंही संविधानिक पद नव्हतं तुमच्या एक साधा नागरिक होतो परंतु सरकारमध्ये असणारे पर माझे सहकारी आमदार सहकारी मंत्री पस्तीस वर्षाच्या कारखंडामध्ये असणारा माझ्या दोस्ताना दोस्ताना उपयोग करून या मोहळ मतदारसंघामध्ये आपण जास्तीत जास्त निधी आणण्याचं के काम केलं बांधवांना आज तुम्ही पंढरपूरच्या सतरा गावामध्ये कुठंही बेगमपूरच्या माणसाने आल्यानंतर तुमच्या लक्षात येईल कोंडलकी असल आंबे चिंचोली असल पु असेल पुळूजवाडी असेल आंबे असेल सळे असेल सरकोली असेल खसो असेल तारापूर असेल आणि या भागामध्ये त्याला रस्ता शेतकऱ्याला शेतकऱ्याचं निवेदन आल्यानंतर ताबडतोब त्याच्या बांधापर्यंत रस्ता करण्याचं काम या राजू खरेनं सो खर्चातून केलं आणि आमच्यावर आरोप नाही केले जातात चार किपर जर रस्त्यावर टाकले तर आमदार होतो का अहो जर तुम्ही काम केली असती तर आम्हाला हे काम करायची गरज पडली नसती गेले तीस वर्ष सत्ता तुमच्या घरामध्ये तुम्ही स्वतः घरा आमदार होता दोन हजार नऊ ला गेटके उमेदवार लादले गेले दोन हजार चौदा ला गटकेन उमेदवार लादले गेले दोन हजार एकोणीस गेटके उमेदवार लादले गेले या उमेदवाराला कुठल्याही पद्धतीची या मोहन मतदारसंघाची माहिती नाही पंढरपूरच्या सतरा गावाची माहिती नाही उत्तर सोलापूरच्या चोवीस गावाची माहिती नाही अशी माणसं मुंबई पुण्यावर नाही इंदापूरवर आणून तुम्ही आमच्या माती बसवली आणि या आमदारांनी फक्त फ्लॅट्स लावण्याचं काम केलं आणि मग आज तुम्ही आमच्यावरती आरोप करताय की चार पाट्याचं चार टिप्पर टाकल्या म्हणजे काही आमदार होतो का पाटील साहेब आम्हाला लाज वाटते कारण या माझ्या आमदारांना जे शेतकऱ्यांच्या बद्दल जे उद्गार वापरले की चार टिपा टाकले तर कुठे आमदार होतो का आमचा काय गुन्हा की शेतकरी आमच्याकडे आला माझ्याकडे तुम्ही या त्यांची दोन माणसं घेऊन या बेगमपूरची दोन माणसं घेऊन या किमान एक हजार निवेदन माझ्याकडे कर शेतकऱ्यांचे आले असतील आणि एक निवेदनावर दोनशे दोनशे तीनशे तीनशे शेतकऱ्यांच्या सह्याचे निवेदन आहेत की साहेब आम्हाला रस्ता द्या मग तुमचा जर गडी तुमचा जर कारभारी काम करणारा असला असता तर शेतकरी वर्ग माझ्याकडे आला नसता तुम्ही काम केलं नाही तुम्ही काम केलं नाही म्हणून शेतकरी माझ्याकडे आला आणि माझ्याकडे आल्यानंतर मी एक भूमिका घेतली की माझ्याकडे आलेला शेतकरी खाली हात जाता कामाने आरोग्य असल शिक्षण असल आजच आम्ही तारापूर मध्ये एक शाळा आहे मनोहर सपाट तिथे शिकणारी जी आमची जी सातशे आठची मुलं आहेत ती गोर गरीब आमच्या दोन एकर तीन एकर एक एकर दीड एकर शेतकऱ्याची मुलं आहे आणि मग ती मुलं शाळेत खाली बसायची त्या शाळेची मागणी आमच्याकडे केली दोनशे बेंचेस आम्हाला उपलब्ध करून द्या पाटील साहेब आम्हाला चार महिन्यापूर्वी अर्ज आला आज आम्ही दोनशे बेंचेस तिथे दिले आणि त्या बेंचेवर बसणारी जी मुलं आहे ती तुम्हाला सर्व घरातली शेतकऱ्याची कामगाराची दिनदरितांची आदिवासींची ती पुरं त्या शाळेमध्ये बसणार आहेत तर पैसेवालीची मुलं पुन्हा मुंबईला शिकायला जातात आणि गाव खेड्यामधल्या शाळेमध्ये गरीबातला गरीब असणारा शेतकरी माझा बांधव माझा कामगार रिक्षावाला टांगेवाला केळी विकणारा सर्वसामान्य दुकानदार याची मुलं त्या शाळेमध्ये शिकतात आणि मग आम्ही सहा महिन्यापूर्वी तारापूरला आम्ही शंभर बेंचेस दिले आज आम्ही पुन्हा तिथे एकदा दोनशे बेंचेस दिले पेनूरला जी शाळा आहे कानाजी बाप्प मानेंची त्याही शाळेला एकवीस लाख रुपयाचा सी एस आर फंड उपलब्ध करून दिला कारण त्यांनी आमदारकड पाच लाख रुपये मागितले होते शाळेची दैनंदिन अवस्था झालेली होती ज्या माणसानं पन्नास वर्ष पवारसाहेबांबरोबर काम केलं त्यांच्या विचाराचा आमदार निवडून दिला त्याची शाळा पडली पाहिजे त्याच्या शाळेला पाच लाख रुपयाचा निधी देऊ नका आणि तो माणूस ज्यावेळी बरा बोलू नका वाटपा कार्यक्रमाला त्यावेळी त्यांनी मला सांगितलं की भाऊ आम्हाला तुम्हाला पैसे मागायची लाज वाटते तर आम्ही जे तीन आमदार चार आमदार आहेत ह्याच्या अगोदर साहेबांनी ज्याना ज्याला सांगितलं किती माणसं निवडून दिली परंतु त्या आमदारांना निवडून दिलेल्या आमच्या शाळेला पाच लाख रुपयाचा निधी दिला नाही का तर माझी आमदारांना सांगितलं मानाजी बापू मानाजी शाळा पडली पाहिजे शाळा पडण्याचं दुःख नव्हतं पण शाळेमध्ये शिकणारे जे आठशे नऊशे विद्यार्थी होते ते आमची बोर गरीबांची पोरं होती बहुजन समाजाची पोरं होती आणि मग आमची नैतिक जबाबदारी होती मला ज्या वेळा त्या कार्यक्रमाला बोलवलं मी गेलो आणि वयावटपाचा कार्यक्रम झाल्यानंतर मला ज्यावेळी मागणी केली की शाळेची अत्यंत दुरावस्था झाली शाळा कुठल्याही क्षणी पडल आणि जर शाळा पडली तर ते शाळेमध्ये असणारी सातशे आठशे आमची गरिबाची मुलं उद्या पावसाळ्यामध्ये काय अवस्था झाली तर एखादा दुष्परिणाम होईल एखादी दुर्घटना घडत आणि ती घटना घडू नये म्हणून माझ्यासारखा शाहू फुले आंबेडकरांच्या विचारावरती चालणारा कार्यकर्ता एकवीस लाख रुपयाची सीएसआर फंडातून त्यावर तो पंधरा दिवसाच्या मानजी बापू मानेंच्या हातामध्ये एकवीस लाखाचा चेक ठेवला आणि बापू सांगितलं बापू तुम्ही जरी असं तुमचा विचार तुमच्या बरोबर वर राहू द्या पण तुम्ही जे हे काम उभं केले गोर गरीब जी हो दारं उघडलेले आहेत संस्था काढून त्या संस्थेला कुठल्याही पद्धतीचा निधी कमी पडला जाणार राजकारणाच्या पलीकडे जाऊ द्यामध्ये आम्ही जास्त ओढ दिला ज्यावेळेला मोहळ दुष्काळ पडला आपण पाहत होता की पंधरा पंधरा दिवस मोहोळ पिण्याचं पाणी नव्हतं तीन हजार कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तीन हजार कोटीचा निधी जर तुम्ही आणला असेल तर मग पंधरा पंधरा दिवस मोहळा पिण्याचं पाणी का नव्हत नागनाथाची यात्रा होती आणि आई मुलगी आईला फोन करून सांगत होती की आई मी नागनाथाच्या यात्रेला येते मोहोळ मध्ये जसं आमच्या पंढरपूरला आषाढीने कार्तिक एकादशी असती तशी मोहळ नागनाथाची यात्रा फार मोठ्या मोठ्या मुट प्रमाणात असती आणि मग वर्षातून एक दिवस ज्या मुली आपल्या बाहेर गेलेल्या आहेत मोहोळ शहरात आवर्जून त्या सणाला येतात आणि मग त्या मुलीनं आईला फोन केल्यानंतर आईने मुलीला सांगितलं की बाई तू येऊ नको तुझी मुलं येऊ नको तुझा नवरा येऊ नको कारण पंधरा पंधरा दिवस मोहोळा प्यायचं पाणी नाही जर आम्हाला पाणी नाही तर तुला कुठलं पाणी उपलब्ध करून देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष झाली आजही आम्हाला पाण्यासाठी भटकावं लागतंय आज आम्हाला पाण्यासाठी भांडावं लागतय रस्त्यासाठी बांधावं लागतंय तुम्ही सांगता की तीन हजार कोटी तरी आणि दिशाभूल करण्याचा प्रयत्न होतोय म्हणून मी बेगमपूर वासियांना विनंती करतो की आज आपण बघितलं या मोहमतदारसंघामध्ये गेला चार पाच महिन्यापासून एक मोठं आंदोलन उभारलं गेलं इथली मोहची शासकीय कार्यालय केवळ आपल्या हुकुमतीवरती आपल्या तानाशय आणि दादागिरीवरती आपल्या अनगरला नेण्याचं काम केलं मोळचा बाजार बैल बाजार अनगरला नेला मोळच सब रजिस्टर ऑफिस अनगरला नेण्यात आलं मोळचा दावखाना शंभर फटाचा हॉस्पिटल मंजूर झालेला का अनगरला नेण्यात आलं आणि मोहचं अप्पर तहसील कार्यालय हे सुद्धा अनगरला नेण्यात आलं आज मोळ मध्ये काय राहिलं पोलीस स्टेशन आणि पंचायत समिती आणि उद्याची जर ही निवडणूक झाली तर मी तुम्हाला कात्री सांगतो यांच्या विचाराचा जर आमदार निवडून आला तर पोलीस स्टेशन आणि पंचायती समिती सुद्धा अनगरला झाल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी बेगमपूर वासियांना कडकडीचा आव्हान करतो की पंढरपूरची सतरा गाव या सतरा गावातला आमचा मतदार आणि या आपला दक्षिण जो भाग आहे या भागावर नेहमी अन्याय झाला दक्षिण भागाने नेहमी यांच्या विरोधात काम केलं बेगमपूर बसणं इमती आरवळी पर्यंत असल आणि सावळेश्वर बसन ते पिनूर पाटकुल पर्यंत इन असल की नेहमी चाळीस बेचाळीस गावं विकासापासून वंचित राहिली आणि पंढरपूरचा सुपुत्र म्हणून या सोलापूर जिल्ह्यातली बारीक बारीक गोष्ट पाटील साहेब मला माहिती आहे की आमची सतरा गावं तुमची चाळीस बेचाळीस गावं दक्षिणेकडची म्हणजे हायवेच्या इकडची आणि उत्तर सोलापूरची चोवीस गावं मोहोळचा आमदार ठरवणार आहे आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपण सांगितलं की आपल्याला फोन येतात परंतु मी आज तुम्हाला सांगतो शिवसेनेमध्ये काम करत असताना गेल्या चौतीस वर्षामध्ये खूप काही दादा आम्ही बघितले जर तुमच्या केसाला धक्का लागला तर यांना खंडाळ्याचा घाट उतरू देणार नाही एवढं लक्षात ठेवा आणि म्हणून कोणाला घ्यायचं नाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी अभिप्रत असणारी लोकशाही आपल्याला दिलेली हे तर कायद्याचं राज्य आहे आणि कायद्यानं कायद्यापेक्षा कुणीही मोठा नाही जर आपण जागरूक राहिलो तर लोकसभेला आपण त्रेसष्ट हजारांना इथल्या उमेदवाराला पाडलं आणि हे नुकती चुलूक होती आणि म्हणून मी बेगमपूर वासियांना विनंती करतो को कोणत्याही पदावर नसताना मी साठ लाख रुपयाचा निधी बेगमपूरला देऊ शकतो <laughs> पण जर उद्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही जर संधी दिली तर पाटील साहेब तुमच्या घरापासून ते आता या चौथापर्यंत येणाऱ्या रस्त्याची अवस्था पाहिजे काय आम्ही पाप केलं अनगर भागामध्ये गेलं तर सारे डांबरी रस्ते त्यांच्या वाड्या वस्त्यावरची डांबरी रस्ते यांच्या पाक शेताच्या विरीपर्यंत डांबरी रस्ते आणि हीच परिस्थिती तुमच्या घरापासून ते या चौथापर्यंत येत असताना प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये रस्ते खड्डे कुठल्याही पद्धतीचं खडीकरण नाही कुठल्याही पद्धतीचं कॉप्रिटी करत नाही आणि मग विकासाची व्याख्या काय विकास कशाला म्हणतात हे आपण यांच्याकडनं शिकायचं आहे आणि म्हणून येत्या निवडणुकीमध्ये आमच्या पंढरपूरची सतरा गाव यापर्यंत क्रांती केल्याशिवाय राहणार नाही परंतु सतरा गावाला साथ देण्यासाठी हा जो आपला दक्षिण पट्टा आहे ते हमेशा या दक्षिण पट्ट्यानं यांच्या विरोधात तानाशाहीच्या विरोधात काम केलं आणि हा दक्षिण पट्टा या वेळेला जर हातात हात आमच्या बरोबर काम केलं तर आमची सतरा गावं तुमची चाळीस गावं आणि उत्तरची चोवीस गावं मोहळचा कारभारी लाखाने पाडल्याशिवाय राहणार नाही म्हणून मी आपल्याला विनंती करतो की कुठल्याही परिस्थितीमध्ये येत्या निवडणुकीमध्ये या बेगमपूर मधल्या सर्व नागरिकांना मी विनंती करतो की एकदा गावात फिरून बघा आपल्या रस्त्याची अवस्था काय आपल्या शेतकऱ्याकडे जाणाऱ्या कर शेती रस्त्याची अवस्था काय मग ही जी वेळ आपल्यावर आली तर आपल्याला आता कारभारी बदलावा लागेल आम्ही पदावर ना, साठ लाख रुपयाचा निधी देऊ शकतो जर तुम्ही मला संधी दिली तर बेगमपूर हे एक मॉडेल नावाचं नाव तयार करू इथं कुठल्याही पद्धतीचा रस्ता छोटे मुक्त बेगमपूर केल्याशिवाय राहणार नाही ना ना। अशा पद्धतीची मागणी मी आपल्याकडे कर करतो आपण इथं बोलवलं सपाटीसाहेबांनी तुम्ही माझा सत्कार केला मला मान सन्मान दिला त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो